प्रियांनो, एका ख्रिस्ती व्यक्तीच्या जीवनात जो महत्त्वपूर्ण आत्मिक गुण असला पाहिजे तो आहे शांती. वाईटाचा त्याग कर व बरे ते कर. शांतीच्या प्राप्तीसाठी प्रयत्न कर व नंतर तिचे अवलंबन कर. प्रिय बहिणींनो, जर तुमचा पती तुमच्याशी शांतीने राहत नसेल तर तुम्ही प्रयत्न करा, मी माझ्या पतीसोबत कशी शांतीने राहू, तो मार्ग तुम्ही शोधा. माझी पत्नी भांडखोर आहे, पण मला शांतीने राहायचं आहे. काय करून मी शांतीने राहू शकेल, तो मार्ग तुम्ही शोधायचा आहे. माझे मुलं शांती सलोख्याने राहत नाहीयेत, कसं मी त्यांच्यासोबत शांती सलोख्याने राहू, हा मार्ग तुम्ही शोधा. काम करण्याच्या जागेमध्ये शांती सलोखा नाहीये. जर शांती सलोखा नाही तर काय करायचं आहे? तुम्ही प्रयत्न करायचा आहे. उदाहरणार्थ, तुम्ही मार्केटमध्ये गेले, सफरचंद खरेदी करण्यास गेले. त्या मार्केटमध्ये तुम्हाला सफरचंद मिळालं नाही, पण तुम्ही काय करणार? शोधत राहणार. तुम्ही शोधणार, शोधत राहाल. बायबल सांगतं, शोधा म्हणजे तुम्हाला सापडेल. ठीक आहे. तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता, तुमचा मुलगा किंवा मुलगी, तुम्ही मार्केटमध्ये गेले आणि ते हरवले तर तुम्ही काय करताल? तुम्ही शोध करणार, शोधत राहणार, शोध कराल. तुम्ही मार्केटला गेले, तुम्हाला कोथिंबीर हवी आहे, पण कोथिंबीर कोठे मिळाली नाही तर काय करणार? शोधणार. मार्केट खूप मोठं असतं. तुम्हाला एखादी वस्तू घ्यायची आहे आणि तुम्हाला ती मिळाली नाही तर तुम्ही काय करणार? शोधत राहणार. तुम्हाला जर समोर दिसलं नाही तर काय करायचं? शोधायचं आहे. जर शोधलं तर त्याने काय होणार? तुम्हाला ते सापडणार. देव बोलत आहे, तुम्हाला घरात शांती मिळत नाहीये का? शांती सलोखा दिसत नाहीये का? शोधा म्हणजे सापडेल. तो मार्ग शोधा. कशी मी माझ्या पतीशी शांतीने राहू शकेल? कसा मी पत्नीसोबत शांतीने राहू शकेल? तो रस्ता तुम्ही शोधून काढा. असू शकतं तुमचं बोलणं व्यवस्थित नसेल, तुमचं वागणं चांगलं नसेल, तुमचे तत्व चांगले नसतील, तुमचे विचार व्यवस्थित नसतील, तुमची विचारसरणी योजना चांगली नसेल, यामुळे तुमचा पती तुम्हाला समजून घेऊ शकत नसेल, तर शोधा.
शांती सलोखा तुम्ही शोधा व दुसरं, तिचं अवलंबन करा. शांती मिळाली तर तिचं अवलंबन करा, तिच्या मार्गातच चाला. शांती व सलोखा गमावण्याचा प्रयत्न करू नका. बायबल सांगतं की सत्य व शांतीची आवड धरा. ज्याच्यावर तुम्ही प्रेम कराल ते तुम्ही सहजपणे जाऊ देणार नाही. जर तुमची शांतीने राहण्याची इच्छा असेल तर पतीसोबत, पत्नीसोबत, सासूसोबत, सुनेसोबत, लोकांसोबत, जेथे तुम्ही काम करता त्या लोकांसोबत, तुमच्या घरातील नातलगांसोबत जर समजा तुम्ही शांतीने राहू इच्छित असाल तर, शांतीने जगणं तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शांतीला गमावणार नाही. गरज भासल्यास तुम्ही स्वतः नम्र व्हाल, लीन व्हाल, दीन होणार. प्रियांनो, एका घरामध्ये संध्याकाळी मुलीला पाहायला स्थळ येणार होतं आणि दुपारी वडिलांनी आपल्या मुलाला सांगितलं, तू समोरील गावाकडे जा आणि जाऊन तिकडून भाज्या घेऊन ये. संध्याकाळी तुझ्या बहिणीला पाहण्यास पाहुणे येणार आहे. तू समोरील गावाकडे जा आणि तिकडून काही भाज्या घेऊन ये. त्या गावाकडे पलीकडे जाण्यासाठी एक बंधारा होता, त्यावरूनच जावं लागत होतं. आता समोरून एक वृद्ध व्यक्ती येत होता. वृद्ध व्यक्ती येत आहे असं पाहून त्या मुलाने बाजूला हटलं पाहिजे ना, पण त्याने त्याला आदर न देता तो साईटला गेला नाही, तो बंधाऱ्याच्या मध्ये उभा राहिला. तो वृद्ध व्यक्ती म्हणाला, मुला थोडं बाजूला सरक, मला जायचं आहे. ए, मी कशाला हटू, तू जा. हे काय आहे? गर्व. मी का जाऊ बाजूला, तू हो. अरे मुला, तू लहान आहेस ना, मोठ्यांचा सन्मान केला पाहिजेस ना. मी काय सन्मान करू, तू माझा कोण लागतोस, तू बाजूला हो. तेव्हा त्या वृद्ध व्यक्तीला खूप राग आला. मी बाजूला होणार नाही, तो म्हणाला. तेव्हा हा मुलगा म्हणाला, मी पण सरकणार नाही. ऐका, तो वृद्ध व्यक्ती हटला नाही, हा पण हटला नाही. हा एक वाजता गेला होता, दोन वाजले तरी आला नाही, तीन वाजले तरी आला नाही, चार वाजले तरी आला नाही. सहा सात वाजता तिकडे पाहुणे घरी यायचे आहेत, त्यांना घरी जेवण बनवायचं आहे. माझा मुलगा अजून का आला नाही असं म्हणून वडील तिकडे धावत गेले. प्रियांनो, जाऊन पाहिलं तर एकीकडे तो माणूस होता, दुसरीकडे हा मुलगा, दोघे एकमेकांचं तोंड पाहत होते. वडिलांनी येऊन विचारलं, अरे काय करतोस? पहा ना डॅडी, हा म्हातारा माणूस काय करत आहे, काय करत आहे? रस्त्यामध्येच उभा राहिला, बाजूला हो म्हटलं तर होत नाही. यामुळे मी पण हटलो नाही, मी मध्येच उभा आहे. तेव्हा त्याचे वडील म्हणाले, ऐक, तू जाऊन भाज्या विकत घे आणि तू घरी जा, मी येथे उभा राहतो आणि पाहतो हा कसा जातो ते. बरोबर आहेत का दोघे? अशा बापाचा मुलगा कसा असणार? जसा राजा तशी प्रजा. बायबल सांगतं, पुत्र पित्याला जे काही करीताना पाहतो ते पुत्रही तसेच करीतो. ए, तुला अक्कल आहे का? वृद्ध माणसाला पाहून तू रस्ता देण्याच्या ऐवजी मध्येच का थांबला आहेस? बाजूला हो असं म्हणण्याच्या ऐवजी तो मुलाला म्हणाला, तू तू जा, मी येथे उभा राहतो असं तो म्हणाला. मी पाहतो हा कसा जातो ते. असा संध्याकाळपर्यंत तेथेच उभा राहिला. प्रियांनो, तिकडे मुलगी पाहण्यास लोक आले, त्यांनी मुलगी पाहिली. वडील कुठे आहे असं विचारलं. ते कुठे आहेत?
ते स्थळ जुळेल का? लाईफ सेटल होईल का? काय समजत आहे तुम्हाला? आई वडिलांनो, जर तुम्ही घरामध्ये राग प्रकट करत आहात तर तुमचे मुलं देखील अगदी तसेच बनणार. तुम्ही आपल्या घरामध्ये गर्विष्ठ बनाल तर तुमचे मुलं देखील तसेच बनणार. तुम्ही घरामध्ये नम्र राहाल तर तुमचे मुलं देखील नम्रच राहतील. प्रभूची इच्छा काय आहे? जसा मी लीन आहे तसे तुम्हीही माझ्यासारखे लीन व्हा. वाईटाचा त्याग करा, बरं ते करा आणि त्यानंतर शांतीसाठी प्रयत्न करा. प्रियांनो पहा, एस्तेरचं पुस्तक दहावा अध्याय तिसरे वचन. मर्दखय यहुदी ह्याचा दर्जा अहश्वेरोश राजाच्या खालोखाल होता. यहुदी लोकांमध्ये तो फार थोर होता. त्याच्या बांधव समुदायात त्याची मोठी मान्यता असे. तो आपल्या लोकांचे कल्याण करण्यास झटे व आपल्या सर्व लोकांचे कुशल कसे होईल ह्याकडे त्याचे लक्ष असे. त्याच्या सर्व लोकांशी शांततेने बोलत असे. एकेकाळी हा जो मर्दखय होता तो द्वारपाळाचं काम करत होता. दाराजवळ तो बसत असायचा. तो लीन स्वभावाचा होता. दिलेलं काम तो प्रामाणिकपणे करत असायचा आणि त्याच वेळेला तो राजाच्या प्रती अतिशय जबाबदार होता. राजाची तो अतिशय काळजी घेत होता. हमान नावाचा दुष्ट व्यक्ती जेव्हा त्या रस्त्याने जायचा, सर्व लोक त्याला नमन करत होते, परंतु मर्दखय देवाला सोडून कोणासमोरही झुकायचं नाही असं ठरवून तो शांत बसत असायचा. हे समजल्यावर हमानाने मर्दखयाचा घात करायचा आहे असं षडयंत्र रचलं. हमानाने षडयंत्र केलं की केवळ मर्दखयालाच नाही, सर्व यहुद्यांना मारायचं आहे. या सर्वांना मारायचं, कोणाला जिवंत ठेवायचं नाही ठरवलं. तेव्हा एस्तेर आणि सर्व यहुद्यांच्या प्रार्थनेद्वारे हमान मारल्या गेला. तसंच हा जो मर्दखय जो जागृत व्यक्ती होता, शत्रू राजाला मारणार आहे हा कट त्याला समजल्यानंतर ही बातमी त्याने राजाकडे पोहोचवली होती. तेव्हा राजा तर वाचला, परंतु मर्दखयाला कोणत्याही प्रकारचं बक्षीस देण्यात आलेलं नव्हतं. जेव्हा एक दिवस राजाला झोप येत नव्हती, इतिहासाचं पुस्तक जेव्हा वाचण्यात आलं तेव्हा राजाने विचारलं, मर्दखय नावाच्या व्यक्तीने ही बातमी देऊन माझा जीव वाचवला होता ना, त्याचा सन्मान झाला का? सन्मान नाही झाला. मग त्याला बोलावून त्याचा सन्मान करा हे हमानाला सांगण्यात आलं. तेव्हा हमानाने सन्मान केला. राजाने मर्दखयाच्या प्रती विशेष अशी श्रद्धा दाखवली. त्यानंतर हमानाच्या कट कारस्थानामुळे त्याला मारण्यात आलं व जो मर्दखय नम्र होता त्याला एक अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात आलं. आता मर्दखयाकडे अधिकार आले. कोणते अधिकार आले? चार विषय.
मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही बारकाईने आता पाहाल तर मर्दखय किती देशावरचा अधिकारी होता हे जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. चला पाहूया. एस्तेरचं पुस्तक पहिला अध्याय पहिले वचन. अहश्वेरोश राजाच्या कारकिर्दीत पुढील वृत्त घडले. त्याचे साम्राज्य हिंदुस्थानापासून कुशापर्यंत होते, ज्याचा अंमल एकशे सत्तावीस प्रांतावर होता. तोच हा अहश्वेरोश. एकशे सत्तावीस प्रांत, त्यामध्ये आपलाही देश सहभागी आहे. तुम्हाला माहीत आहे, मर्दखय जो यहुदी होता, जो लीन होता, आपल्या नम्र स्वभावामुळे तो एवढा आशीर्वादित झाला की तो देशाचा अधिपती बनला. केवळ ज्या देशामध्ये तो राहत होता त्याच देशाचा नाही, तर तो भारत देशाचा देखील. म्हणजे तो कुश देशापासून एकशे सत्तावीस देशावरती अधिपती बनला. जो कोणी स्वतःला उंच करीतो देव त्याला काय करतो? नमवत असतो. व जो स्वतःला लीन करतो त्याला देव उंच करत असतो. भावांनो, इतरांसोबत शांतीने राहू पाहता का? मातांनो, इतरांसोबत शांतीने राहण्याची इच्छा आहे का? तर नम्रता पाहिजे आहे, लीन स्वभाव पाहिजे. गर्विष्ठ लोक, रागिष्ट लोक, संताप करणारे, अभिमान बाळगणारे गर्विष्ठ लोक, ते इतरांशी लीनतेने राहत नाही. का माहीत आहे का? काय झालं? तो माझ्यापेक्षा मोठा आहे का? अशा प्रकारे अनेक जण गर्वाने बोलतात. नो, तुम्ही जर लीन असाल तर तुमच्यामध्ये गर्विष्ठ शब्द राहणार नाही. आता लक्ष देऊन ऐका, हा मर्दखय एकशे सत्तावीस प्रांतावरती अधिकारी म्हणून नियुक्त झाल्यावरही पहिलं आहे त्याच्या हातात अधिकार होता व दुसरा आहे तो सर्व लोकांसोबत शांततेने बोलत होता. काय हे तुम्ही वाचलेलं आहे का? तो आपल्या सर्व लोकांसोबत, आपल्या सर्व लोकांबरोबर शांतीने बोलत असायचा. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, केवळ तुमच्या घरातील लोकांसोबत नाही, आपल्या आजूबाजूच्या लोकांसोबत देखील, त्या सर्वांसोबत देखील कसं राहायचं आहे? शांतीने राहायचं आहे. काही लोकांचं समोरच्या लोकांशी पटत नाही, शेजारच्यांशी पटत नाही, खाली राहणाऱ्यांशी पटत नाही, वर राहणाऱ्या लोकांशी देखील पटत नाही. त्यांचं कोणाशीच पटत नाही. का पटत नाही? अहो, मी ना कोणालाच आवडत नाही. का तुम्ही आवडत नाही? तुम्ही का आवडत नाही? तुमचं बोलणं, तुमचं वर्तन चांगलं नाही यामुळेच का? रविवार आल्यावर बायबल हातात घेणार, पण सोमवार ते शनिवारपर्यंत तुमचं जे वागणं आहे ते त्यांना पटत नाही, यामुळे तुम्ही त्यांना आवडत नाही.
जर परमेश्वर तुमच्यासोबत आहे, जर तुम्ही लीन आहात तर लक्ष देऊन ऐका, तुम्ही सर्व लोकांसोबत शांतीने जीवन जगाल. प्रियांनो, बरेच लोक माझी निंदा करतात, बरेच लोक माझा विरोध करत असतात. माझी एखाद्या व्यक्तीने निंदा केली हे जर मला समजलं तर, जर मी एखाद्या मीटिंगमध्ये गेलो आणि तो व्यक्ती मला जर दिसला तरीही मी मनामध्ये कोणताही वैर ठेवत नाही. पूर्ण मनापासून ब्रदर चांगले आहात का असं मनापासून मी त्यांना हात मिळवत असतो. हाच आहे ना जो माझा विरोध करत आहे, बरं बरं पाहतो तुझे कसे आता हातपाय तुटणार आहेत ते, असं मी कधी बोलत नाही. पुन्हा मी सांगत आहे, आजच्या दिवसापर्यंत ज्यांना मी क्षमा केली नाही असा एकही व्यक्ती नाहीये. कोणीही कशीही माझी निंदा केलेली असेल, माझ्याबद्दल कितीही वाईट बोललेलं असेल, ते चुकीचं बोलले असतील कारण ते लोक चुकीचे आहेत यामुळे, पण मी कधी वाईट बोललो नाही. का माहीत आहे? कारण मी काहीच वाईट बोलू इच्छित नाही, एवढंच सांगणं आहे. लोक तुमचा वैर धरू शकतात, पण तुम्ही लोकांचा वैर कधीच धरू नये, हे लक्षात ठेवा. ते तुमचा हेवा करू शकतील, पण तुम्ही त्यांचा हेवा करायचा नाही, हे लक्षात ठेवा. त्यांना तुमच्याशी बोलायला आवडत नसेल, पण तुम्हाला त्यांच्याशी बोलू वाटत नाही असं तुम्ही बोलता कामा नये. एवढंच मी शिकलेलो आहे. ते माझी ईर्ष्या धरू शकतात, ते माझा द्वेष करू शकतील, ते माझ्यावरती रागावू शकतील, पण मी कोणावर रागावता कामा नये. माझ्यात द्वेष नाहीये, ईर्ष्या नाहीये, आतमध्ये कुठला राग अजिबात नाहीये. असंच मी जगणार आहे हे मी ठरवलेलं आहे. तुमच्या बाबतीत काय आहे? मर्दखय ज्याला अतिशय आशीर्वाद मिळाला तेव्हा तो आपल्या सर्व लोकांसोबत शांतीने बोलत असायचा. शांतीने बोलत चला. यात तुमचं काही जाईल का? एकदा विचार करा. ब्रदर चांगले आहात का असं जर तुम्ही विचारलं, तुमचं काही जाईल का? ताई तुम्ही चांगले आहात का? याने काही जाईल का? काय मला काय करायचं? मग जाणार तुम्ही, तुम्ही जाणार, तुम्ही स्वतःच जाणार. मग शांतीने बोलत चला. असू शकता तुम्ही त्यांना पसंत नसाल, पण त्यांना तुम्ही पसंत करायचं आहे. शांतीने बोला. पहिलं त्याच्याकडे अधिकार होता व दुसरं तो सर्वांसोबत शांतीने राहून बोलत असायचा व तिसरं तो सर्वांचं कल्याण करू पाहत होता, सर्वांचं चांगलं व्हावं. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुमच्या हृदयामध्ये शांती असेल तर तुम्ही काय कराल माहितीये? तुम्ही सर्वांचं भलं करत राहणार, कोणाच्याही वाईटाचा विचार तुम्ही करणार नाही. वचनामध्ये आपण पाहतो, वाईटाचा त्याग कर व बरे ते कर, शांतीच्या प्राप्तीसाठी प्रयत्न कर, तिचे अवलंबन कर. तुमच्या मनामध्ये वाईट करण्याचा विचार, एखाद्याचं वाईट व्हावं ही आशा, त्यांचा नाश झाला पाहिजे.
ते नष्ट झाले पाहिजेत, ते बर्बाद झाले पाहिजे, कंगाल झाले पाहिजे, पडले पाहिजेत. तुमच्या मनात समोरील व्यक्तीविषयी वाईट विचार जर चाललेले असतील तर तुमचं हृदय हे चांगलं हृदय नाहीये, ते हृदय दुष्ट आहे. या मर्दखयाविषयी वाचत असताना चार विषय तुम्ही विसरू नका. त्याच्या हातात अधिकार होता, तो सर्वांशी शांतीने बोलत असायचा आणि सर्वांचं कल्याण करू पाहत होता आणि शेवटी सर्व त्याच्यावरती प्रसन्न होते. प्रियांनो, या जगात ज्याच्यावर खूप जास्त प्रेम करण्यात आलं तो तारणारा कोण आहे सांगायचं तर तो आहे येशू ख्रिस्त. व ज्याचा अतिशय तिरस्कार करण्यात आला तो कोण आहे माहिती आहे? येशू ख्रिस्त. सर्व जगामध्ये सर्वात अधिक प्रेम केल्या गेलेलं जे पुस्तक आहे ते कोणतं माहिती आहे? हे बायबल आहे. व ज्याचा अतिशय तिरस्कार केला जातो ते पुस्तक कोणतं माहिती आहे? बायबलच आहे. प्रियांनो, मुलांनी मॅगझिन आणून वाचले तर वडील काही म्हणणार नाहीत. अश्लील पिक्चरचे पुस्तकं घरात आणले तर काही म्हणणार नाही. मुलाने जर घाणेरडे आणि अश्लील दृश्य असणारे पुस्तके आणून खोलीमध्ये बसून जर वाचत असेल तर मुला काय करतोस? काही नाही डॅडी. चल ठीक आहे. आणि नंतर जर ते पुस्तक त्यांनी पाहिलं तर आणि काही अश्लील दृश्य त्यांना दिसले तर आजकाल हे सर्व कॉमन आहे असं म्हणून ते वडील लगेच तडजोड करून घेतात. पण त्याच मुलाने जर हातात बायबल आणले तर, ए काय आणलंस ते? डॅडी, माझ्या कॉलेजमध्ये मित्राने हे बायबल दिलं आहे. अरे तू कधीच हे बायबल आपल्या घरामध्ये आणायचं नाही. पत्नी जर लपून बायबल वाचत असेल तर काय वाचत आहेस ग? अहो काही नाही, बायबल वाचते. तुला मारून टाकेल वाचलंस तर. एवढा राग का आहे? बायबल वाचल्यावर एवढा राग का येतो? का जर कोणी बायबल घरामध्ये आणलं तर एवढा राग केला जातो? हे समजून घ्या. जगावर अतिशय प्रेम करण्यात आलेलं पुस्तक बायबल आहे व जगात अतिशय तिरस्कार केला जाणारही हे बायबलच आहे. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, असू शकतं की सर्व लोक तुमच्यावर प्रसन्न नसतील. येथे एक वचन आहे, पहा काय म्हटलं, त्याच्या सर्व लोकांशी तो शांततेने बोलत असे, हे त्याला येत होतं. दुसरं, तो आपल्या सर्व लोकांचं कल्याण करण्यास झटे, हेही त्याला जमत होतं. यहुदी लोकांमध्ये तो फार थोर होता व त्याचे यहुदी बांधव त्याला मान देत होते. काय लिहिलं आहे? लोक मान देत होते. सर्वांनाच प्रसन्न ठेवणं शक्य नसतं. सतीश कुमारवर सर्वच लोक प्रसन्न होणार नाही, पण परमेश्वराची स्तुती असो की लाखो लोक सतीश कुमारवर प्रसन्न आहे.
ख्रिस्ती लोक असतील किंवा विधर्मी लोक असतील, ते माझ्याकडे पाहून सन्मानाने माझ्याशी बोलतात. आनंदाने ते लोक माझ्यासोबत फोटो घेऊ पाहतात. एकदा मी फ्लाईटने चाललो होतो. फ्लाईट लँड झाली आणि एक व्यक्ती चालत माझ्यासोबत आला. त्याने मला पाहिलं. मला पाहून अतिशय उत्साहाने भरून, तुम्ही सतीश कुमार आहात का हो? हो, मी सतीश कुमार आहे. प्रियांनो ऐका, त्याच्या आनंदाला पारावार देखील उरला नाही. लगेचच त्यांनी आपल्या पत्नीला व्हिडिओ कॉल केला. फोनवर बोलून तो लगेच माझ्याशी बोलूही लागला. पास्टर, तुमचे टीव्हीवरचे कार्यक्रम, युट्यूबवरचे लाईव्ह कार्यक्रम मला आणि माझ्या पत्नीला खूप आवडतात. अगं ऐक, हे घे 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 हे घे बोल. मी काय बोलणार आता? त्याने मोबाईल तर माझ्या तोंडासमोर आणून धरला आणि ती बहीण बोलली, कोण आहे हो? सतीश कुमार आहेत का? प्रियांनो, आश्चर्य वाटलं. मी विचारलं, ब्रदर तुम्ही ख्रिस्ती आहात का? तो काय म्हणाला माहिती आहे? नाही, आम्ही ख्रिस्ती नाही आहेत, परंतु तुमचे संदेश आम्हाला खूप आवडतात. मला आणि माझ्या पत्नीला तुमचे संदेश फार आवडतात. प्रत्येक संडेला लाईव्हवरती तुमचे जे संदेश आहे आम्ही निश्चित पाहतो. ते आमच्या जीवनाला अतिशय प्रभावित करत आहेत. तो भाऊ आनंदाने आणि उत्साहाने भरून लगेचच आपल्या पत्नीला फोन केला व ती बहीण व्हिडिओ कॉलवरती मला पाहून ती बहीण खूप जास्त आनंदी झाली. परमेश्वरालाच गौरव असो. सतीश कुमार सर्वांनाच आवडत नसतील, परंतु मी सांगतो अनेकांना मी प्रिय आहे. हे कसं शक्य झालं सांगायचं तर माझ्या हृदयामध्ये असणाऱ्या माझ्या देवाद्वारे शक्य झालं. प्रिय भाऊ व बहिणींनो, तुम्ही मोठे अधिकारी असाल, अधिकार प्राप्त झालेले व्यक्ती असाल, पण तरी सर्वांशी शांतीने राहा. सर्वांचं कल्याण करण्यास झटा व सर्वांशी प्रेमाने बोलत चला. कदाचित सर्वच लोक तुम्हाला पसंत करणार नाहीत, परंतु निश्चित काही लोक तुमच्यासाठी मरून जातील एवढे प्रिय तुम्ही बनू शकाल. कशा प्रकारे? तो ख्रिस्त तुमच्यामध्ये आपली शांती ठेवील तर. आज एक निर्णय घेऊया, आपण एक प्रयत्न करूया. बायबलमध्ये वचन आहे, सर्वांबरोबर शांततेने राहण्याचा प्रयत्न करत चला. सर्वांसोबतच शांतीने राहणं शक्य होणार नाही, परंतु जिथपर्यंत शक्य आहे प्रत्येकासोबत शांततेने वागा. आत्मिक व्यक्तीला देवाने मोठं कृपादान काय दिलेलं आहे माहीत आहे? शांतीने जगणं. एकदा विचार करा, जर तुमच्या जीवनामध्ये कोणासोबत तुमचा सलोखा नसेल, जर कोणाशी तुमचा वाद झालेला असेल, विनाकारण तुम्ही वादविवाद करून तुम्ही आपला सलोखा गमावत असाल. एकदा याचा विचार करा. आजपासून शांतीसाठी प्रयत्न करा, शोध करा, तिची आवड धरा व शांतीने राहत चला. आता शेवटी आहे मत्तयाचं शुभवर्तमान पाचवा अध्याय आपल्याला सांगतं, शांती करणारे ते धन्य आहेत. तुम्ही शांतीमध्ये राहाल, शांतीवरती प्रीती कराल तेव्हाच. इतर लोकांसोबत जर सलोखा समेट नसेल तर काय करणार? त्यांच्यात सलोखा घडवण्याचा प्रयत्न करणार. कोणामध्ये सलोखा नाही हे जर तुम्हाला समजलं तर तुम्ही काय करणार? त्यांच्यामध्ये सलोखा घडवून आणा. जर भावांमध्ये सलोखा नसेल तर, आई वडिलांमध्ये समेट नाही तर, पती पत्नीमध्ये सलोखा नसेल तर, सहकाऱ्यांच्या सोबत सलोखा नसेल तर, मित्रांमध्ये जर सलोखा नसेल तर तुम्ही होईल तितका सलोखा घडविण्याचा प्रयत्न करायचा आहे. पण ज्यांच्यात सलोखा नाही त्यांच्यामध्ये फूट पाडून शत्रू बनवण्याचा प्रयत्न तुम्ही कधीही करू नये. शांती करणारे ते धन्य आहेत. अशी धन्यता देव आम्हा सर्वांना देव. प्रार्थना करू. महान पवित्र प्रेमळ परमेश्वर देवा, शांती व समेटाविषयी अनेक गोष्टी तू आम्हाला सांगितल्या आहेस. दुर्जनांना शांती नसते, परंतु धार्मिक हा शांतीने जीवन जगतो. देवा तो शांतीचा शोध करतो आणि शांतीवरती प्रीती करतो. तो सत्य व शांतीच्या मागे चालतो. शांतीमध्ये तो जीवन जगतो. तो शांती व सत्य प्रगट करतो. लोकांमध्ये तो शांती प्रस्थापित करतो. देवा, असंच जीवन तू आम्हाला दे. राग करणाऱ्या, मत्सर बाळगणाऱ्या अहंकारी लोकांना देवा शांती व सलोखा बाळगता येणार नाही. त्यामध्ये ते जगू शकत नाही, राहू शकत नाहीत. जर आमच्यात कोणी गर्विष्ठ असतील, कोणी रागिष्ट असतील किंवा अहंकारी असतील, परमेश्वरा त्यांनी आपली चूक कबूल करून ती सोडून देऊन येथून पुढे देवा वैयक्तिकरित्या शांती राखावी, कुटुंबात शांती राखावी, कामामध्ये शांती राखावी, लोकांमध्ये शांती राखावी, सेवेमध्ये शांती बाळगावी. अशी मोठी कृपा तू आम्हातील सर्वांवरती कर. येशूच्या नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, पोस्ट बॉक्स नंबर तीस, कुकटपल्ली, हैदराबाद बहात्तर.